Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला वटपौर्णिमा स्पेशल अशी व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण वटपौर्णिमा स्पेशल अशी व्हेज थाली करणार आहोत. त्यासाठी ही तुरीची डाळ वरण बनवण्यासाठी भिजत ठेवली आहे. वाटीभर तुरीची डाळ घेतली होती, तासभर भिजत ठेवली. नंतर वाटीभर चवळी घेतली आहे, ही जाडी चवळी आहे, ही देखील रात्रभर भिजवून घेतली आहे. नंतर पालकची भाजी बनवणार आहोत, त्यासाठी एक पालकची जुडी घेतली आहे आणि ह्या पालकमध्ये आज आपण मुगाची डाळ घालणार आहोत, ती पण एक अर्ध्या तासासाठी अशी भिजवून घेतली आहे. भेंड्याची तव्यातली भाजी आणि गोडामध्ये पुरणपोळी. तर चला मग सर्वात आधी पालक वगैरे धुवून स्वच्छ आपण चिरून घेऊया. भेंडी पण चिरून घेते आणि पूर्वतयारी करून घेऊया, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आज तुरीच्या डाळीचं वरण बनवणार आहोत. तुरीची डाळ मी ना जवळपास एक तासासाठी गरम पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ भिजवून घेतली ना का ती पचायला पण हलकी असते आणि शिजते पण पटकन. आज हे तुरीच्या डाळीचं वरण आहे ना आपण डायरेक्ट कुकरलाच करणार आहोत, कारण का ज्या ऑफिसला जाणाऱ्या बायका असतात पातेलात वगैरे शिजवायला एवढा वेळ नसतो, त्यामुळे झटपट कुकरला हे वरण कसं बनवायचं हे मी दाखवते. गॅसवर आपण डायरेक्ट हा कुकर ठेवूया. डाळ तर आपण स्वच्छ धुवूनच घेतली होती. आता आपण ह्याच्यात डाळ भिजेल एवढं पाणी घालून घेणार आहोत. डाळीला एक उकळी काढून घेऊया. हे बघा, डाळीला पण छान उकळी आली आहे. आता उकळी आली ना का हा फेस काढून घ्यायचा आहे. जेव्हा मी पातेल्यात डाळ शिजवते तेव्हा प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये सांगते, जरी तुम्ही कुकरला डाळ शिजवून घेणार असलात तरी अगदी एक दोन मिनिटासाठी ना अशी डाळ उकळवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावर जो फेस येतो ना तो आपल्याला काढून घ्यायचा असतो, कारण का हा फेस आहे ना आपल्या तब्येतीसाठी चांगला नसतो, म्हणून डायरेक्ट कुकरला डाळ न लावता अशा पद्धतीने शिजवायची आहे. आणखीन दोन मिनिटासाठी अशीच आपण ही उकळवून घेऊया आणि वरचा फेस काढून घेऊया. तोपर्यंत फोडणीची तयारी करते. हे बघा, डाळीवरचा फेस आपण पूर्णपणे काढून घेतला आहे. आता बाजूचं फोडणीचं भांडं देखील गरम झालं आहे. हा कुकर मी या साईडला घेते आणि हे फोडणीचं भांडं इथे ठेवते. वरणाला फोडणी देण्याकरता मी एक चमचाभर तूप घेते.
आता फोडणीला आपण लसूण घालूया, चिरलेली हिरवी मिरची, सुकी लाल मिरची, राई, जिरं, कढीपत्त्याची पानं. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं हिंग घालूया, पाव चमचा एवढं. गॅसची फ्लेम आता हाय करते. हळद घालते पाव चमचा. फोडणी छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता हे कुकरचं भांडं पुन्हा मी या साईडला ठेवते आणि ही फोडणी आत्ताच आपण डाळीवर घालणार आहोत. आता अगदी अर्धाच टोमॅटो मी चिरून घेतला आहे, तो ॲड करते. अर्धा चमचा गूळ. कधी वरणामध्ये ना आवर्जून गूळ घालायचंच, खूप छान टेस्ट येते. अगदी चमचाभर खवलेलं ओलं खोबरं, चवीप्रमाणे मीठ. व्यवस्थित हे वरण मिक्स करून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या काढून घेते. मुद्दामच मी आज कुकरला लावून दाखवलं आहे हे वरण, म्हणजे घाईवर असलो तरी पण आपल्याला कुकरमध्ये वरण करता येईल. तर चला मग चार शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, एक एक करून चार ते पाच शिट्ट्या आपण काढून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि कुकर गार झाल्यावर उघडून दाखवते मी तुम्हाला. कुकरची शिट्टी आपली ही गार झाली आहे. आता कुकर उघडून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी सुंदर आणि झटपट चार ते पाच शिट्ट्यांमध्येच आपलं वरण तयार झालं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि आता हे वरण एका पातेलात काढून घेऊया. आता आपण चवळीची भाजी करणार आहोत, ती देखील कुकरलाच बनवणार आहोत. हे बघा, अर्धी वाटी चवळी मी भिजत घातली होती रात्रभर, भिजून अशी ही एक वाटी चवळी झाली आहे. नंतर ह्या चवळीच्या भाजीसाठी आपण वाटण वाटणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, हा आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या पाणी न घालता हे वाटण तयार करून घेतलं आहे. जे माझ्या अगोदरचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना तर माहितीच आहे, अशा पद्धतीचं वाटण मी वाटून ठेवते. दीड दोन महिना फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित हे वाटण राहतं, म्हणजे आपला स्वयंपाक झटपट होतो आणि ऑफिसला जाणाऱ्या बायकांसाठी तर खूप उपयोगी पडतंय. तर चला मग आता चवळीची भाजी बनवायला सुरुवात करूया. आज आपण ही चवळीची भाजी कुकरमध्येच करणार आहोत, म्हणजे झटपट होईल. गॅसवर कुकर ठेवला आहे, दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे. कुकरमध्ये भाजी केली का तेल पण अगदी कमीच लागतं आपल्याला.
फोडणीला आता आपण जिरं देऊया. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा राई, पाव चमचा एवढं हिंग घालायचे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, लसणाच्या चार पाच पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. नंतर एक मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे मी, तो फोडणीला घालते. कांदा तेलावर छान परतून घेऊया. दोन मिनिटासाठी कांदा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. कांदा पण छान शिजला गेला आहे. आता एक एक करून मसाले ॲड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, एक टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, अर्धा चमचा गरम मसाला. मसाले तेलावर छान परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ना, जर चमच्यानी मोजलं तर चार टेबलस्पून एवढं हे वाटण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाटण पण छान आपलं मसाल्यांसोबत परतून झालं आहे. आता ही चवळी भिजत ठेवली होती ती ॲड करूया. नंतर एक टोमॅटो आहे, अशा फोडी करून घेतले आहेत. एक बटाटा आहे. आम्ही आगरी कोळी लोक भाजी असो किंवा मच्छी आम्हाला बटाट हवंच असतं, म्हणजे अक्षरशः चिकनमध्ये पण आम्हाला बटाटा हवं असतं, म्हणून एक बटाटा ॲड केला आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अगदी छोटासा गुळाचा एक तुकडा घेतला आहे, तो पण ॲड करते. भाजी आता मिक्स करून घ्यायची आहे. आणि वरण तर आपण पातळ केलंच आहे, त्यामुळे ही भाजी ना थोडी घट्टच ठेवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंच पाणी घालते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत आपण. एक एक करून तीन शिट्ट्या आपण काढून घेतल्यात. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि कुकर गार झाला का उघडून घेऊया. कुकरची शिटी गार झाली आहे. आता उघडून घेऊया आपण हा कुकर. तुम्ही बघू शकता किती सुंदर चमचमीत आणि झटपट हे बघा चवळी पण अगदी व्यवस्थित शिजली गेली आहे. आपली भाजी तयार झाली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि ही भाजी एका पातेल्यात काढून घेते.
पालेभाजीमध्ये आज आपण पालकमध्ये मुगाची डाळ घालून ही भाजी बनवणार आहोत. एक पालकची जुडी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे आणि मूठभरच मुगाची डाळ अशी भिजत ठेवली आहे, म्हणजे पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत तासाभरासाठी ही छान भिजली गेली आहे. तर चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. दोन टेबल स्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. एक चमचा मी आलं लसूण क्रश घालते तेलावर. आलं लसूण क्रश तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय. नंतर फोडणीला दोन हिरव्या मिरच्या अशा चिरूनच घेतल्या आहेत आणि एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. मिरची, आलं लसूण क्रश आणि कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचंय. कांदा आणि मिरची पण छान शिजली गेली आहे. आता अर्धा चमचा, म्हणजे अगदी मसाल्याच्या डब्यात असतो ना छोटा चमचा, तो अर्धा चमचा आपण हळद घेतली आहे. हळद पण कांद्यामध्ये छान परतून घेऊया. आता जी मुगाची डाळ आहे ना, स्वच्छ धुवून मी ह्या चाळणीवर काढून घेतली आहे. मुगाची डाळ आपल्याला कांद्यासोबतच परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि एक तीन ते चार मिनिटासाठी लो फ्लेमवर थोडीशी वाफ काढून घेऊया. तीन ते चार मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, आपली मुगाची डाळ पण थोडी वाफेवर अशी ना थोडीशी शिजल्यासारखी झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर थोडीशी परतून घेते. नंतर हा जो पालक आपण चिरून घेतला आहे तो ॲड करूया. आता पालक मुगाच्या डाळीमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, मुगाची डाळ आणि पालक छान आपण एकजीव करून घेतला आहे. आता लगेचच याच्यात मीठ घालायचं नाही, कारण का सर्वांनाच माहिती आहे पालक थोडं पाणी सोडतं, त्यामुळे थोड्या वेळाने आपण मीठ घालणार आहोत. आणि मुगाची डाळ तर शिजली गेली आहे, त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवायची पण गरज नाही आहे. लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
एक तीन ते चार मिनिटं झाले. ते बघा पालक पण छान एकजीव झाला आहे मुगाच्या डाळीमध्ये. मी अगदी लो टू मीडियम वरच ही फ्लेम ठेवली होती गॅसची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर झाकण दिलं असतं ना तर लगेचच त्याला खूप सारं पाणी सुटलं असतं. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आणि मुलं पालेभाज्या खायला मागत नाही म्हणून मी पालकमध्ये अशी मुगाची डाळ घालते आणि अगदी थोडासाच अर्धाच टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर टोमॅटो नाही घातलात तरी चालेल, पण खास मुलांकरता मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घातला आहे, म्हणजे त्यांना ही भाजी थोडी वेगळी दिसेल आणि ती लोकं खातील. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा मीठ घातल्याबरोबर लगेचच भाजीनी पाणी सोडलं आहे. आता या स्टेजला मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि अगदी दोन मिनिटासाठी वाफ काढून घेऊया, म्हणजे टोमॅटोला एक चांगली वाफ येईल. दोन मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर अशी मुगाची डाळ आणि पालकची आपली भाजी तयार झाली आहे. अगदी आगळीवेगळी अशी ही भाजी आहे, टेस्टला पण खूप सुंदर लागते. थोडंसं खवलेलं ओलं खोबरं ह्याच्यावर स्प्रिंकल करते. गॅसची फ्लेम आता स्विच ऑफ करूया आणि ही भाजी तयार झाली आहे सर्व करण्याकरता. आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत, त्यासाठी पाव किलो भेंडी अशी हे बघा चिरून घेतली आहे. नंतर कांदा न घालता आज आपण ही भेंडीची भाजी बनवणार आहोत, ते पण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि काळी मिरी पूड घालणार आहोत. त्यामुळे कांद्याच्या ऐवजी आपण एक बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, छोटासा आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या. आता ह्याचा ना मी क्रश तयार करून घेते. अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतली आहे, एकदम फाईन घ्यायची नाही, खलबत्त्यातच थोडीशी चेचून घ्यायची आहे आपल्याला ही काळी मिरी. सर्वात आधी ह्या क्रशरमध्ये आपण ह्या लसणाच्या पाकळ्या, आलं आणि मिरची काढून घेऊया. एकदम बारीक क्रश करायचा नाही, जाडसरच ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने जाडसर हा क्रश तयार झाला. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. अगदी दोन थेंब एवढंच आपण ह्या पॅनला तेलाने ग्रीस करून घ्यायचंय.
आता ही भेंडी आपण ह्याच्यात भाजून घेणार आहोत. आपली कांदा घालून जरी आपण भाजी करणार असलो ना तरी ही भेंडी ना अशी पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये आपण ही अशी परतून घेतली ना किंवा थोडीशी भाजून घेतली ना का ती भाजी चिकट होत नाही. गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवली आहे आणि ही भेंडी एक तीन ते चार मिनिटासाठी व्यवस्थित आपण अशी भाजून घेऊया. हे बघा, भेंडी आपण एक तीन ते चार मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवर छान परतून घेतली आहे. त्याचा चिकटपणा पूर्ण नाहीसा झाला आहे. आता लगेचच गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि या भाजीला फोडणी देऊन घ्या. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. एक टेबल स्पून एवढंच तेल घ्यायचं आहे, कारण का भेंडी भाजून घेतल्यामुळे खूप जास्त तेलाची पण गरज नाही. तेल पॅनमध्ये व्यवस्थित पसरून घेऊया. सर्वात आधी फोडणीला राई घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्त्याची पानं. व्यवस्थित फोडणी हलवून घ्यायची आहे, कारण का अगदी कमी तेलावरच ही भाजी आपण करणार आहोत. फोडणी छान तडतडली का हे आपण आलं लसूण क्रश आहे ना, आलं लसूण मिरचीचा क्रश तो ॲड करूया. व्यवस्थित तेलावर असा परतून घ्यायचा आहे. ही भाजी ना अशी कमी तेलावरचीच करायची, म्हणजे खायला खूप सुंदर लागते. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर केली आहे आणि मीडियम फ्लेमवर छान हे परतून घेऊया. अगदी पाव चमचा एवढीच हळद घालणार आहोत. हळद देखील परतून घेते मी ह्याच्यामध्ये. नंतर ही भेंडी जी आपण भाजून घेतली आहे ती ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ, काळी मिरी पूड. व्यवस्थित भेंडी ह्या मसाल्यांमध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी भाजतानाच ती व्यवस्थित शिजली गेली आहे, त्यामुळे आता ना खूप शिजवायची पण गरज नाही. हे बघा, भेंडी छान आपण परतून घेतली आहे. अगदी दोन मिनिटासाठी आपण ह्याला वाफ काढून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर आणि अगदी वेगळ्या पद्धतीची आपली ही भेंड्याची भाजी तयार झाली आहे. आता ह्याच्यावर थोडंसं खवलेलं ओलं खोबरं ऍड करूया. नंतर खूप सारी कोथिंबीर. झटपट अशी आपली ही भेंडीची भाजी तयार झाली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ही भाजी आपण सर्व करायसाठी रेडी आहोत. एक एक करून डाळ आणि भाज्या तर आपल्या तयार झाल्या आहेत. आता गोडाच्या आपण पुरणपोळ्या करणार आहोत. मुद्दामच पुरण मी अगोदर बनवून ठेवलं कारण का व्हिडिओ खूप लेंदी होऊ नये म्हणून. आणि असं पण पुरणपोळीचा मी सेपरेट व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता हे पुरण कसं बनवायचं ते. नंतर पुरणपोळीच्या पोळ्यांसाठी आपण हे बघा एक वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आपण सर्वात आधी हे पीठ मळून घेऊया. एका बोलमध्ये हा मैदा एक वाटी आहे तो मी घेते. मैदा पण चाळून घेतला आहे. अर्धा वाटी गव्हाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून सैलसर हे पीठ मळून घेणार आहे. सैलसर हे पीठ आपण भिजवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये जवळपास तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. पुरणपोळीचं पीठ मळताना तेलाचं प्रमाण थोडं जास्त असलं का पोळ्या अगदी लुसलुशीत होतात. चार दिवस जरी पोळ्या राहिल्या तरी पण थोड्याही चिवट होत नाही, अगदी मऊसूतच राहतात. आता हे पीठ ह्या तेलामध्ये छान आपल्याला एकजीव करून घ्यायचंय आणि अर्ध्या तासासाठी तरी हे पीठ आपल्याला असंच मुरवत ठेवायचं आहे तेलामध्ये. जर एक तास वगैरे ठेवलं तर आणखीन छान होतात, पण आता खूप वेळ नाही, त्यामुळे कमीत कमीत अर्ध्या तासासाठी तरी आपण हे पीठ असंच मुरत ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तास झालाय. हे बघा पीठ छान आपलं मुरलं गेलंय. आता लगेचच पोळ्या बनवायला सुरुवात करूया. पुरणाची पोळी बनवण्यासाठी आपण हा एक पिठाचा गोळा घेऊया. मैद्यामध्ये सुरुवातीला मी हा डीप करते आणि ही अशी न वाटी तयार करून घ्यायची आहे. नंतर पुरणाचा गोळा घेऊया. आपलं पीठ असतं त्याच्यापेक्षा जास्तच पुरण असायला हवं तरच पोळी छान होते.
हे बघा, असं आपल्याला हा हात आहे ना, या हाताने हे पीठ सरकवून घ्यायचंय, म्हणजे पुरण छान आत जातं. नंतर व्यवस्थित हे बंद करून घ्यायचे आणि जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचे. आज मी व्हिडिओ करता फक्त दोनच पोळ्या तुम्हाला दाखवते. आता लगेचच ही पोळी लाटून घेऊया. हे बघा, पोळी लाटण्याकरता मी ना तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपलं हे जे भाकरीचं पीठ असते ना तेच पीठ वापरते, म्हणजे पोळी छान सरसरीत पुढे सरकते. व्यवस्थित हिला लाटून घेऊया. पुरण सगळी इथे पसरेल अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला पातळ जाड कशा पोळ्या आवडतात तशी पोळी लाटून घ्या. आमच्या घरात सगळ्यांनाच पातळ पोळ्याच आवडतात, म्हणून मी अगदी पातळ पोळी ही लाटून घेतली आहे. आता लगेचच ही भाजून घेऊया. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे, ह्याच्यावर ही पोळी घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवली आहे. खूप वेळा ना पोळी उलत पालत करायची नाही, एक बाजू करून घ्यायची नंतरच पलटवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पोळीला असे छोटे छोटे फुगे आल्यासारखे दिसले म्हणजे समजायची मागची बाजू आपली अगदी व्यवस्थित झाली आहे. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपली ही पोळी फुगली गेली आहे. आता तूप घालून घेते आणि ही पोळी काढून घेऊया आपण. अशाच पद्धतीने दुसरी पोळी देखील बनवून घेते मी. तुम्ही बघू शकता ही दुसरी पोळी पण आपली छान टम्म अशी फुगली आहे. तूप घालून घेऊया ह्याच्यावर. वटपौर्णिमेसाठी स्पेशल अशी आपली Veg Thali तयार झाली आहे. सर्वात आधी पुरणाची पोळी, तुरीच्या डाळीचं वरण, नंतर पालक मुगाच्या डाळीची भाजी, भेंडीची भाजी, चवळी बटाट्याची थपथपीत भाजी तयार झाली आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण ह्या दुधाचा पेला ठेवतोय, कारण का पुरणपोळी सोबत आज आपण दूध सर्व करणार आहोत. हे बघा, अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. नंतर त्याच्यासोबतच भाजी बरोबर ह्या चपात्या मी सर्व करते.
नंतर तुरीच्या डाळीचं हे फोडणीचं आज कुकरमध्ये केलेलं झटपट असं आपलं हे वरण पण तुम्ही बघू शकता. ऑफिसला जाणाऱ्या लेडीजसाठी तर खूप सोयीस्कर आहे. जर कुकरमध्ये तुम्ही फोडणी घालूनच वरण केलं तर वरण पण आपलं झटपट तयार होते. नंतर ही चवळी बटाट्याची भाजी तुम्ही बघितलं असेल, कुकरलाच वाटण मसाले सर्व एकत्रच आपण ॲड करून किती झटपट अशी ही जाड्या चवळीची भाजी अगदी तीन शिट्ट्यांमध्येच पाच मिनिटात भाजी तयार केली आहे. नंतर पालक आणि मुगाची भाजी. मुलं पालेभाज्या खायला कंटाळतात म्हणून अगदी चमचमीत अशी ही पालक मुगाच्या डाळीची भाजी आपण बनवली आहे. चपाती भाकरीसोबत किंवा टिफिनला नेण्याकरता पण ही भाजी खूप सुंदर लागते. भेंडीची भाजी तर नेहमीच बनवत असतो, पण आज आपण काळी मिरी घालून कांदा वगैरे न वापरता अगदी सोप्या पद्धतीने झटपट अशी ही भेंडीची भाजी देखील तयार केली आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे वटपौर्णिमा स्पेशल अशी व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही व्हेज थाली एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.